नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यावर 637 कोटी रुपये जमा. आता शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील अपडेट आहे आणि शेतकऱ्यांना अनुदान हे आज मध्यरात्रीपर्यंत त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होईल याची माहिती सर्वात पहिले आपल्या चॅनलवर पाहणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि सर्वात महत्त्वाचा व्हिडिओला आताच लाईक करा. तर चला तुमचा वेळ न घालता आताची सर्वात मोठी खुशखबर आपण सुरू करूयात. तर शेतकरी मित्रांनो, 2022 आणि 2023 या कालावधीमध्ये अतिवृष्टी, गारपीट, अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड असे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते आणि नुकसानीपोटी शेतकऱ्यांना सुमारे 637 कोटी रुपये 78 लाखांची मदत रूपी अनुदान मंजूर करण्यात आले असून सदर रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे, अशी माहिती महसूल व पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. शेतकरी मित्रांनो, 2022 सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये झालेल्या अतिवृष्टीत सुमारे 2 लाखाहून अधिक शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते. महसूल आणि कृषी विभागाने केलेल्या संयुक्त पंचनाम्यानंतर 291 कोटी रुपयांचे अनुदान मंजूर करण्यात आले आहेत. शेतकरी मित्रांनो, शेती पिकांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई म्हणून 2,92,750 शेतकऱ्यांना 241 कोटी रुपयांची आर्थिक मदत शासनाकडून देण्याची माहिती पालकमंत्री विखे पाटलांनी केली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत झालेल्या नैसर्गिक नुकसानीमुळे शेतकऱ्यांच्या पाठीशी राज्य सरकार उभे आहे. जिल्ह्याला आतापर्यंत 637 कोटींची मदत शेतकऱ्यांना दिली आहे आणि याबाबतची संपूर्ण माहिती पोर्टलवर दिली असून शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट रक्कम जमा करण्यात आल्याची माहिती विखे पाटलांनी दिली आहे. शेतकरी मित्रांनो, ही अपडेट अतिशय महत्त्वाची आहे. अहमदनगर जिल्ह्यातील शिर्डी येथील शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर. तुमच्या जिल्ह्यातील अपडेट सर्वात पहिले पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांपर्यंत देखील नक्कीच शेअर करा.